मोहोळ शहराच्या नगर परिषदेची निवडणूक आता प्रचारानं वेग घेतलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress पार्टी आणि ShivSena या आघाडीच्या उमेदवारांनी प्रचार करत असताना आज त्यांचं काम बघून आणि वॉर्ड क्रमांक विशेषतः 8 मध्ये त्या प्रभागाच्या अंतर्गत या उमेदवारांच्या संदर्भातली जनभावना ओळखून त्या प्रभागाच्या आपल्या मतदार असलेल्या आणि भारतीय जनता पार्टीकडून ज्यांनी या प्रभागामधून उमेदवारी मागितली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना ती उमेदवारी मिळाली नव्हती, त्या अपक्ष म्हणून त्यांचा अर्ज त्यांनी तिथं ठेवलेला होता. त्या अंजली महादेव काटकर त्या आता आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीमधून राष्ट्रवादी Congress पार्टीमध्ये आता प्रवेश केलेला आहे. त्या भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष होत्या जिल्ह्याच्या, त्याचबरोबर त्या मोहोळ तालुक्याच्या अध्यक्ष देखील भारतीय जनता पार्टीच्या होत्या. त्यांनी आता माझ्याजवळ येऊन प्रभाग क्रमांक 8च्या उमेदवार राणी चंद्रकांत गोडसे आणि दुसरे उमेदवार दौलतराव उर्फ बंडू शहाजीराव देशमुख यांना विना अट पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी जो अपक्ष अर्ज भरलेला आहे तो अपक्ष अर्ज जो आहे तो विड्रॉ करणार आहे, त्या काढून घेणार आहेत आणि यापुढे त्या राष्ट्रवादी Congress पार्टीचं म्हणजे अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत त्या काम करणार आहेत. आणि मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं जे महिला संघटन आहे, त्या महिला कार्यकर्ते आहेत, जे त्यांना मानणारा मतदार आहे, त्यांना या दोन उमेदवारांना आणि पूर्ण मोहोळ शहरामध्ये धनुष्यबाण चिन्हावर उभ्या असलेल्या सर्व उमेदवारांना त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे.